श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. कोल्हापूर संस्थांच्या अधिपतींचे राजोपाध्ये पुजारी आबाभट पुजारी यांच्याकडे नारायण शास्त्री दत्तगुरूंच्या आज्ञेप्रमाणे नृसिंहवाडीत पोहोचले. नृसिंहवाडीचा अधिकारच किती विलक्षण आहे. आपण काल पाहताना पाहिलं, टेंबे स्वामी महाराजांसारखे अधिकारी व्यक्ती म्हणते की कृष्णा तीरा शोभवी ती सुधन्या, अन्या तैसी देखिली म्या न साची, श्री दत्तांची राजधानी सुखाची. नृसिंहवाडी या एका हा एक शब्द नाहीये, हे एका गावाचं नाव नाहीये. नृसिंहवाडी हाच जणू काही एखादा महामंत्र ठरू शकेल. बस नृसिंहवाडी, अगदी सोप्या भाषेत बोलायचं तर वाडी वाडी नृसिंहवाडी असा जरी मंत्र जरी नुसता स्मरण केलं तरी अत्रिपुत्र दत्तात्रय कृपा करतील, असा अधिकार या नृसिंहवाडी गावाचा आहे. पहा, या नृसिंहवाडी का वाडीमध्ये काय आहे? शुक्ल काम्य सिद्ध वरदादी अष्टतीर्थ आहेत. शुक्ल तीर्थ आहे, काम्य तीर्थ, वरद तीर्थ, ही सगळी सिद्ध तीर्थ, ही सगळी अशी अष्टतीर्थ आहेत. अश्वत्थ, औदुंबर, शमी, अनेक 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 पुण्यतम वृक्षांची घनदाट छाया, मनोहर वालुकामय असा हा तीर, सुशोभित दोन चार प्रशस्त घाट आणि हा नरसोबावाडीचे शांत असं वातावरण असलेलं हे रम्य असा कृष्णेचा घाट, रम्य असा कृष्णेचा तीर. ती कृष्णामाई काय देते, पंचगंगा काय देते? आमच्या दत्ता दत्तभक्त असलेल्या हरिभक्त परायण नारायण बुवा काळण्यांनी फार सुंदर वर्णन केलंय. हम्म, हम्म, आ, आ, कृष्णामाई पंचगंगा संगम हा थोरू, कृष्णामाई पंचगंगा संगम हा थोरू, निवास येथे कल्पतरूंचा दत्त गुरु जय दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु. हो त्याच्या पादुका आहेत ना वाडीतल्या, अनेक दत्त भक्तांचा आधार आहेत. सगुण पादुका दत्त गुरूंच्या, सगुण पादुका दत्त गुरूंच्या, नाश करीती सहा रिपूंचा, नाश करीती सहा रिपूंचा. तमरज सत्वा पलीकडे हा, तम रज सत्वा पलीकडे हा, नारायण किंकरू, नारायण किंकरू. दत्त गुरु जय दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु. कृष्णामाई पंचगंगा संगम हा थोरू, कृष्णामाई पंचगंगा संगम हा थोरू. निवास येथे दत्त गुरूंचा, निवास येथे कल्पतरूचा. दत्त गुरु जय दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु. एवढा आनंद झाला. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती अत्रिपुत्र दत्तात्रेयांचं प्रत्यक्ष वास्तव्य असलेले, त्यांचे वास्तव्याने पुनीत झालेल्या दिव्य अशा औदुंबर वृक्षाखाली हे दिव्य चरण मला संन्यास घेण्यासाठी अनुकूल योग्य असं वातावरण हे आहे. मनात विचार पक्का केला. काय विचार केला? ते म्हणाले, आयुष्याचा जर भाग पाहिला तर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये माणसानं संन्यास आश्रमाला आवश्यक अशा शमादी, शम दम उपरती तितिक्षा श्रद्धा समाधान, शमादी या सर्व साधनांनी परिपूर्ण परिपूर्ण असं घडल्यानंतर संन्यास आश्रमाकडे वळायचं असतं. लक्षात घ्या, दुःख प्रचुर असणाऱ्या स्वर्गादी भोगात पूर्णपणे वैराग्य झाल्यानंतरच अग्निहोत्राचा त्याग करून संन्यास घ्यावा असं शास्त्रामध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे. शिवाय ही जी इंद्रिय आहेत ना, या इंद्रियांना विषयाची चट लागलेली असते. विषय पाहिला, शब्द स्पर्श रूप रसगंध, की इंद्रिय तिकडे धाव घेतं. आणि नारायण शास्त्री मनात विचार करतायत, विषयोपभोगाच्या अभ्यासाने बलिष्ठ झालेली ही इंद्रिय सहसा ताब्यात येत नाहीत. विद्वांसमपि कर्षती असं वर्णन करून ठेवलेलं आहे. ज्ञानी विद्वान मी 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 म्हणून घेणाऱ्या म्हणून घेणाऱ्या बड्या बड्या माणसांना सुद्धा आपली इंद्रिय ताब्यात ठेवता येत नाहीत. ती विषयाधीन होतात. विषयावर स्व स्वैर, विषय त्यांच्यावर स्वैर झाले की ती इंद्रिय तिकडे बहकत जातात, विषयाच्या ताब्यात जातात. नारायण स्वामी विचार करतायत, यतिश्रेष्ठ असलेले दत्तात्रय त्यांच्या दिव्य चरण कमलापाशी आपण बसूया आणि हा यतिधर्माचा अभ्यास करूया. घाई करायला नको. घाई करून संन्यासाश्रम घेऊन स्थानारूढ होऊन खाली पडण्यापेक्षा स्थानारूढ न होता अविचल स्थिती प्राप्त करून दत्तात्रेयांची कृपा मिळवणं हे श्रेयस्कर नव्हे का? काय सुंदर विचार आहे. लक्षात घ्या, जो जितका उंच जातो आणि तो तिथून खाली जर पडला तर त्रास होतो, पतित झाला की त्रास होतो. त्यापेक्षा वर जाणेच नाही, आहे तिथं स्थिर राहणं. सुंदर विचार डोक्यामध्ये ठेवला. अना अनाश्रमित्व स्वीकारलेलं होतं, विधुरावस्थेत होते, पण स्वाधुष् स्वतःचं साधनानुष्ठान आणि भगवत सेवा सुरू केली. एवढ्यात दत्तात्रेयांची एक आज्ञा झाली. काय दत्तप्रभूंची आज्ञा झाली आणि तो भक्तवत्सल ब्रीद ते दत्तात्रेयांचं आहे, त्यांनी कसं मिरवलं. फारच रसाळ असं चरित्र उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज नृसिंहवाडी या परमक्षेत्राचं स्मरण करू, दत्तात्रेयांच्या दिव्य चरणांचं स्मरण करून आज इथेच थांबू. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन अशी प्रार्थना नारायण स्वामींच्या चरणी करू. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.